सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे महाराष्ट्र दिनानिमित्त शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना सुधीर खरटमल म्हणाले की एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली हे सर्वांनाच माहीत आहे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशाचा नकाशा खूप वेगळा असा होता. भारतातील अनेक राज्ये एकत्रच होती. मात्र काही काळानंतर या राज्यांना भाषा आणि क्षेत्राच्या आधारावर विभागण्यात आलं. भारतातील एकूण एकोणतीस राज्यांची विशेष अशी ओळख, परंपरा, संस्कृती आहे. तसंच जगभरातील कामगार चळवळींच्या गौरवासाठी दरवर्षी एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो.
वेळेला माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याला महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला आणि त्यावेळची स्थिती ही अशी असताना देखील आज महाराष्ट्राचा लौकिक देशभरात आहे. आर्थिक स्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज जवळजवळ पाचशे अब्ज कोटीच्या वर आपण जी डी पी पार करताना सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की गेली एकोणीसशे साठपासून पा पासष्ट वर्षामध्ये आपल्या देश आपल्या महाराष्ट्राचा उत्तुंग भरारी अशी झालेली ही स्थिती आहे. मात्र काही पक्षाच्या हिंदुत्ववादी प्रकारामध्ये आपण मोडले चाललो अलीकडच्या काळामध्ये, तर आपल्याला पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मागचे दिवस आपल्याला परत आणावे लागतील असं आम्हाला वाटतं आणि महाराष्ट्राच्या या सला भूमीला सलाम करतो आणि आपण सगळ्यांनी या महाराष्ट्राचा अभिमान करून त्याला सलाम केलं पाहिजे.
यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर मनोहर सपाटे, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट you N Beria, Sevadal प्रदेश उपाध्यक्ष सिकंदर गोलंदाज, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शिकलकर, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, रेखा सपाटे, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, शहर उपाध्यक्ष Vijay Bhoite, Pramod Bhawal, V D Gaikwad, Baliram Edke, Vishnu Shinde, O B C cell अध्यक्ष बिरप्पा बंडगर, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, सोशल मीडिया कार्याध्यक्ष दक्षिण मल्हार शिंदे, अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.